माणसाचं वय जरी वाढत गेलं तरी त्याला मानसिकदृष्ट्या तरुण राहता येऊ शकतं, कारण शारीरिक स्थिती आणि मानसिक स्थिती यामध्ये फरक आहे. शारीरिक स्थिती ही एकंदर वस्तुमान किंवा इतर जे काही नियम आहेत फिजिक्सचे ते किंवा इतर नैसर्गिक नियम आहेत त्याप्रमाणे चालणार. शारीरिक ऱ्हास तुमचा हळूहळू होत राहणार हे तुम्हाला स्वतःला जसजसं वय वाढत जातं तसं अनुभवायला येतं. बालपणी किती बागडत असता, तरुणपणी तर किती उत्साहाने काय काय कामं, कुठे कुठे जाणं आणि कायम धावपळ करणं शक्य असतं. पण जसं वय वाढतं, साठी जाते, सत्तरी जाते, तसं हळूहळू तुमच्यातली नैसर्गिक ताकद किंवा कदाचित त्याला आपण म्हणू शकतो प्राणशक्ती कमी होत जाते. आणि साहजिकच जे तुम्ही कुठेही तीन तीन चार चार फेऱ्या मारायचा त्या केवळ घरातल्या घरात मारायची वेळ येते. याचं कारण शारीरिक ऱ्हास हा खरोखर कुणालाही न टाळता येण्याजोगा आहे. फक्त आपण त्याच्यावर निरीक्षण करून योग्य तऱ्हेने जर आपली दैनंदिनी कार्यक्रम आखला, वेडंवाकडं काही वागलो नाही तर शारीरिक स्थिती आपण राखू शकतो. तसं मानसिक स्थितीचं नाही. मानसिक स्थिती ही कदाचित तुम्हाला मिळालेली पूर्वापार देण आहे. तुमची मनोवृत्ती, तुमचा उत्साह, तुमची कल्पना शक्ती आणि नवनवीन काहीतरी शिकावं ही जिज्ञासा, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या कायम तरुण राहू शकता. निदान माझा तरी असा अनुभव आहे. रोज नवीन काहीतरी आपल्याला शिकायला मिळावं अशा तऱ्हेने जर तुम्ही दररोजचा दिवस सुरू केला तर तुम्हाला अधिक फायदा होईल, उत्साह वाढेल. मी डायरी वापरतो. रोज त्यामध्ये काल काय झालं याची नोंद घेतो. त्याचप्रमाणे जसजशी कामं मी करत जातो तसतशी त्याची नोंद घेतो. आज मला कल्पना सुचली की आपण मंथली रिव्ह्यू तर घेतोच, सबंध महिना संपला की ह्या वर्षी मी एक अशी काही प्रघात पाडला आहे की महिना संपला की त्यातून मागच्या महिन्यात कोणत्या ठळक गोष्टी कौटुंबिकदृष्ट्या, व्यावसायिकदृष्ट्या, कल्पनाशक्ती, योगदान या दृष्ट्या, अशा तऱ्हेने आरोग्यदृष्ट्या याच तऱ्हेने आठ दहा पॉइंट्समध्ये मी रिव्ह्यू घेतो. महिना संपला की त्याचा फायदा होतो. मागच्या महिन्यापेक्षा आपण सुधारलं पाहिजे हे आपल्या लक्षात येतं. आणि आज मला एक नवीनच कल्पना सुचली. ती कल्पना अशी की आपण आजचा जो काही दिवस आहे तो अत्यंत समाधानकारक रीतीने घालवला पाहिजे हा विचार. आणि मग तो कसं समजायचं, तर मागचा दिवस, कालचा दिवस कसा गेला याची नोंद तो दिवस संपल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी घ्यायची. आणि तिथे माझं नेहमीचं गुणात्मक, जे काही गुणात्मक आहे त्याला संख्यात्मक रूप द्यायचं. On a fine five point scale कालचा दिवस गेला तो कसा गेला याचा फक्त आकडा त्या नोंदवहीच्या त्या तारखेच्या वर लिहायचा. पाच म्हणजे व्हेरी गुड, चार म्हणजे अबाव ॲव्हरेज, तीन म्हणजे ॲव्हरेज, दोन म्हणजे बिलो ॲव्हरेज आणि एक म्हणजे पुअर. आता हे गुण कोणत्या निकषावर द्यायचे, तर काल आपण शारीरिक मानसिकदृष्ट्या, व्यावसायिक, कौटुंबिकदृष्ट्या, त्याचप्रमाणे आपल्या आवडीनिवडी आणि इतर काही या दृष्ट्या कसं दिवस घालवला याचा अभ्यास करून, निरीक्षण करून, चिकित्सा करून समजवायचं की कालचा दिवस कसा गेला. तर ही माझी आजची मुक्त संवाद. सकाळी मला वाटलं आपण काय वाटतं ते विचारात व्यक्त करूया, फायदा व्हावा इतरांना अशी इच्छा. त्या दृष्टीने आपण आजच्या मुक्त संवादांकडे बघा. तुम्ही देखील तरुण राहू शकता, उत्साही राहू शकता, हेच मला सांगणं आहे. धन्यवाद. मी सुधाकर नातू.